पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेल कुक विथ ममता भगतमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खेकड्यांचा रस्सा म्हणजेच चिंबोरीचा रस्सा करायला शिकणार आहोत. यावेळी खेकड्यांचा रस्सा मी जरा वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. आणि हां, जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर मी त्यात अंदाजे 2 चमचे तेल टाकणार आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यात मी सर्वात प्रथम कांदा आणि टोमॅटो टाकणार आहे. कांदा आणि टोमॅटोला आपण जरा वेळ शिजवून देऊया. आपला कांदा आणि टोमॅटो आता बऱ्यापैकी चांगला शिजलेला आहे आणि मस्तपैकी मऊ झालेला आहे. त्यात आपण आता लसूण टाकणार आहोत. आता आपण यांना 2 ते 3 मिनिटं मस्तपैकी परतून घेऊया. त्यात आता मी 1 छोटा चम्मच हल्दी पावडर आणि 2 चम्मच मसाले टाकले आहेत. आता त्यात आपण खेकडे टाकूया आणि त्याचबरोबर शेंगा आणि बटाटेही टाकूया. आता आपण हे सगळं मस्तपैकी परतून घेऊया. आता त्यात आपण बनवलेला वाटण टाकूया आणि सोबत त्यात थोडंसं पाणीही टाकूया. आता हे आपण छानपैकी मिक्स करूया. यात आपण अजून जरासं पाणी घातलं आहे.
यात आपण गरजेप्रमाणे मीठ मिक्स करूया. आता याला आपण 10 ते 15 मिनिटं उकळी येईपर्यंत शिजवूया. आता पहा, या खेकड्याच्या रसाला मस्तपैकी उकळी आली आहे. आता याच्यावर झाकण देऊन 5 मिनिटं शिजवून घेऊ. 5 मिनिटांनी आपण पुन्हा ते झाकण खोलून पाहूया. आपला खेकड्यांचा रस्सा छानपैकी तयार आहे.